अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यात एक थरकाप उडवणारी धक्कादायक घटना घडली असून राहता तालुक्यात शिर्डीपासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या केलवड कोहाळे शिवारात विहिरीत 5 मृतदेह आढळले आहेत. या प्रकरणात वडिलांनी 4 मुलांना विहिरीत ढकलून आत्महत्या केल्याचा संशय आहे. या भयंकर घटनेने पूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अरुण सुनील काळे वय वर्ष 35 असे या घटनेतील कथित आरोपीचे नाव आहे. अरुण त्यांच्या पत्नीला कायम मारहाण करत असे, त्यामुळे पत्नी घर सोडून वेगळी राहत होती. ही मुलं श्रीगोंद्यामधील मेहकरीमधील ही सर्व मुलं आहेत. ती अहिल्यानगर तालुक्यातील वीरभद्र प्राथमिक शाळेत शिकत होती. पत्नी नांदायला येत नसल्यानं संतापलेल्या पत्नीला नांदायला ये अन्यथा मुलांना मारून टाकीन अशी धमकी दिली होती. त्यानंतर आज सर्वांचे विहिरीमध्ये मृतदेह आढळले. काळे मुलांची कटिंग करून आणतो असे सांगून शाळेत गेला होता. तो मुलांना शाळेतून घेऊन गेला आणि पसार झाला. त्यानंतर त्यांचे मृतदेह विहिरीमध्ये आढळले. धक्कादायक बाब म्हणजे मुलांना वडिलांच्या ताब्यात देऊ नका असं त्याच्या आईनं शाळेत फोन करून सांगितलं होतं, पण तोपर्यंत शाळेनं मुलांना वडिलांच्या ताब्यात दिलं आणि पुढील अनर्थ घडला. शिवानी अरुण काळे वय वर्ष 8, प्रेम अरुण काळे वय वर्ष 7, वीर अरुण काळे वय वर्ष 6 आणि कबीर अरुण काळे असे या चिमुरड्यांची नावे आहेत. बापानं या सर्वांना विहिरीत ढकलून स्वतःही विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याचा संशय आहे.